हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या पिंप्रीसद्रोद्दीन तालुका इगतपुरी येथील पीर शहंशाह सद्रोद्दीन बाबा उरुस उत्साहात पार पडला. उरुसानिमित्त गावकऱ्यांनी पारंपरिक लाल मातीतील कुस्त्यांचे आयोजन केले होते. राज्यभरातील पहिलवानांसह लहान मुलांपासून मोठमोठ्या पट्ट्यांनी सहभाग घेत उत्साहात कुस्त्या रंगल्या. भाविकांची मोठी गर्दी असून, देशभरातून आलेल्या भक्तांनी नवस फेडण्यासाठी व दर्शनासाठी हजेरी लावली. याप्रसंगी खासदार राजाभाऊ वाजे यांनी गावात लवकरच आखाडा उभारण्याची ग्वाही दिली. कार्यक्रमाला विविध मान्यवरांसह पोलीस पाटील रमेश पाटेकर, माननीय उपसरपंच प्रकाश उबाळे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष अमजद पटेल, तंटामुक्ती अध्यक्ष बबलू उबाळे, तुकाराम वाघचौरे, सोमनाथ साळुंखे, रामदास वाघचौरे, भास्कर सोनवणे, नारायण कदम, बालकनाथ जाधव, जमील पटेल, प्रदीप पाटेकर, गावकरी व आयोजक मोठ्या संख्येने उपस्थित होते.